हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Cardinal. Cardinalचा मराठीत अर्थ मुख्य, आधारभूत, प्रधान, सर्वात महत्त्वाचा, रोमन कॅथलिक चर्चमधला वरिष्ठ धर्मगुरू, संख्या दाखविणारा पूर्णांक, उदाहरणार्थ 1, 2 अँड 3 किंवा संचाक होत आहे. Cardinalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This is a matter of cardinal significance. दुसरा वाक्य आहे, The cardinal includes 1, 2, 3, etcetera. तिसरा वाक्य आहे, The cardinal replied to my letter. चौथा वाक्य आहे, He committed the cardinal sin of criticizing his teammates.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.